सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
येथील प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक आहेत. दादा, तुमचं नाव काय?
ईश्वर जाधव.
अच्छा, जाधव साहेब, तुमच्या प्रभागामध्ये कुणाची हवा आहे?
आमची हवा आहे.
तुमची हवा आहे, पण कुठल्या पक्षाची हवा आहे? इलेक्शन आहे नगरपालिकेचं.
हां, शिवसेना.
अच्छा, कोण आहे तुमच्या प्रभागाचे उमेदवार आहेत?
आमचा फक्त एकच उमेदवार आहे.
हां, कोण?
कोण? आपला मंदार भाऊ.
आणि सचिन सुरेशराव भोंगळे?
ते बी आहेत. हां, येणार ना.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, ते निवडून येतील का? अच्छा, धन्यवाद, thank you very much.
हां,
धन्यवाद, thank you.
येणार ना.
आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिक आहेत. नमस्कार.
नमस्ते.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आता सासवड नगरपालिकेची निवडणूक येते आहे, 2 तारखेला निवडणूक आहे. काय वाटतं तुम्हाला, सासवड नगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता येऊ शकते?
धनुष्यबाण.
अच्छा, तुमच्या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या काय समस्या आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या काळातील सरकार असेल, प्रशासन असेल, यांनी या नगर तुमच्या प्रभागामधल्या ज्या समस्या आहेत त्यांचं काम केलं आहे का?
नाही गेलं.
नाही गेलेले, डेअरी नाही नाही गेलेली.
ड्रेनेज लाईन
पाणी सगळं गावाचं अख्खं येतं इकडं.
गावात घरात पाणी जाते,
तुमच्या अख्ख्या संपूर्ण गावाचं पाणी इथे येते
गावाचं पाणी इकडेच येतं ना अख्ख्या गावाचं, आणि घरात घुसतं.
इकडे येतं आणि घरात जात.
आणि पाठीमागच्या काळामधील जी सत्ता होती, ज्यांची सत्ता होती, त्यांनी कुठल्याच प्रकारे काम केलं नाही का?
नाही नाही नाही, काम नाही झालं.
नाही नाही गेलं.
अच्छा, दुसरा जर पिण्याचं पाणी असेल, स्ट्रीट लाईट असेल किंवा हां,
ते पण 4-4 दिवसांनी येतं, 3-4 दिवसांनी येतं, आठवड्याने काय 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 कायला 3 दिवसांनी येतं.
आठवड्यानी, उन्हाळ्यात तर आठवड्या 8 दिवसांनी पाणी.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला मग तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत शिवसेनेचे, मंदार गिरमे असतील, सचिन दादा असतील, सचिन भोंगळे असतील किंवा दुसरे उमेदवार मेत्रे, काय वाटतंय तुम्हाला?
हो, तेच येतील. हो, तो चांगला सपोर्ट चांगला आहे त्यांना आमच्या या प्रभागातनं.
म्हणजे निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
हो, आम्हाला 100%,
100%, 100%,
हां,
100% गॅरंटी.
100% गॅरंटी देतो आम्ही.
काय तुम्ही या ठिकाणी राहताय, मच्छर वगैरे किंवा बाकीचं काय?
हां, भरपूर मच्छरचा नादच करायचा नाही.
घाण पाणी इथं येणार सगळं सोडलेलं आहे.
हां हां हां, काय?
हां, नियोजन त्याचं पुढचं केलेलंच नाही.
नदीला घाण पाणी साऱ्या गावात जातं ड्रेन बिरीचं.
<coughs> 20 वर्ष सत्ता त्यांच्या हातात असून त्यांनी नियोजन सासवड नगरपालिकेचं काही केलेलं नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे या
तुम्ही आता येता जाता बघता कुठली संडास गाव ठाण्यातली ठेवल्यात, त्या संडास प्रभागमध्ये बघा जाऊन कचरा किती जात आहे ते का बघा, म्हणजे असे आहेत ते.
हां, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की ह्या वर्षी बदल होऊ शकतो नगर?
बदल होऊ शकतो.
100% बदल होऊ शकतो.
अच्छा, आणि कोण निवडून येऊ शकता?
शिवसेना.
शिवसेनेचे सर्व उमेदवार.
सर्व उमेदवार ह्या प्रभागातले ते तिन्ही लागू शकतात.
कोण उमेदवार आहेत?
सचिन भोंगळे, मंदार गिरमे आणि ती स्मिता अस्मिता मेत्रे.
मेत्री.
ओके, धन्यवाद धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी ज्या तुमच्या समस्या आहेत तुम्ही झगडताय, प्रशासनाला वारंवार तुम्ही अर्ज वगैरे केलेत की बाबा संपूर्ण गावचं पाणी तुमच्या प्रभागात येतंय आणि त्याच्यामुळे तुमच्या आरोग्याची व्यवस्था बिघडली, काय वाटतंय तुम्हाला?
ही मागची लाईन आहे ना, आम्ही मागं राहिला आहे तिथून फक्त इथून एवढी ड्रेनेज लाईन आहे ती सतत तुमची 10 वर्ष झालं आम्ही फोन मागणी करतो पण काहीच केलं नाही.
हां हां हां.
पाणी घरात जात आम्ही.
कोणाला मागणी करतात ते सांगा, कोणाला करतात?
आणि विजयबापू शिवतारेंचं काय वाटतं तुम्हाला, कसे काम करतात ते?
चांगलं काम करतो.
अच्छा, बापूंच्या माध्यमातून तुमच्या प्रभागाला निधी पडलाय का?
पडलाय की पडलाय.
हो,
हो, भरपूर. हा,
देवळाचं काम झालं, देवळाचं काम झालं.
बोळांचे बरेच देवळाचं झाले,
अच्छा,
ब्लॉक
बारके बोळांची कामं झाली आहेत,
हा,
ब्लॉक ब्लॉक बसवलं.
बरीच कामं केल्यात, पण त्या कामाला आडवे येतात नगरपालिका, करून देत नाहीत लवकर.
म्हणजे बापूंनी आणलेल्या निधीच्या
त्यांनी ते वापरत नाहीत, नाही करून देत नाहीत लवकर ते.
काम करून देत नाही.
नाही मग काहीतरी अडकाच आहे आणत्यात, असं होतं.
बरं, तुम्हाला काय वाटतं मग विजयबापू शिवतारेंचं काम चांगलं आहे का?
चांगलं आहे, चांगलं काम चांगलं आहे.
चांगलं
आणि ह्या वारीने बदल होईल, हवा कुणाची आहे?
शिवतारे.
ओके, ओके, धन्यवाद, thank you very.
शिवतारे बापू, शिवसेना, शिवसेना.
नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहोत. या ठिकाणी ताई आहे. ताई नमस्कार. सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या प्रभाग नंबर 5 मध्ये काय अडचणी आहेत?
5. हां. काय?
काय अडचणी काय आहेत? ड्रेनेज लाईन, पाणी
हां, ड्रेनिंग लाईनचं का पाणी काय येतं पण वेळेवर येतच नाही पाणी.
आणि ड्रेनेज लाईनचं कसं आहे?
ड्रेनिंग लाईनचं पण खाली सगळं फी झालेलं आहे या साईडला.
हां हां,
ड्रेनिंग लाईनचं.
बरं. तुमच्या प्रभागामधले उमेदवार जे आहेत मंदार गिरमे असतील किंवा सचिनदादा भोंगळे नगराध्यक्ष, काय वाटतं तुम्हाला?
हां हां. हां हां हो. त्यांच्याबद्दल असं वाटतं की तेच निवडून यावं.
अच्छा, तुमचं काम होतील.
हो हो हो. हो, होतील ना.
बर बर. आणि तुमच्या जी लाडकी बहिणीच्या योजनेचे पैसे तुम्हाला येतात का?
हो हो, येतात येतात.
विजय बापू शिवतारेंच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांचं काय, त्यांनी ते बरंच कामं केलेली आहेत.
हां हां
बरंच म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. पाणी ह्याचं आणलेलं आहे.
हां. आणि
प्यायचं पाण्याचं सोय केलेली आहे त्यांनी.
बर बर बर.
पण ते जे पाणी सोडतात ना, ते पाणी कधी कधी 2 दिवसांनी 4 दिवसांनी पाणी येतं, ते पाणी आम्हाला पुरतच नाही.
हां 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 हां. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 5चे मतदार आहेत. तुमचं नाव काय?
भीमराज दादाराम जाधव.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला तुमच्या गल्ली इथं ज्या ड्रेनेज लाईन असेल, रस्ते असेल, या सुधारणा पाठीमागच्या काळात झाल्या का? पाठीमागच्या
नाही नाही, इकडं कोणी लक्षच घालत नाही.
आता नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुमचे मंदार गिरमे असतील, सचिन भोंगळे असतील किंवा इतर ज्या उमेदवार आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
हां, माझं मत असं आहे की मंदार गिरमे असेल ना तर हे रोड होईल,
हां, मंदार गिरमे निवडून आले तर होणार.
होणार आहे सगळं.
अच्छा, विजयबापू शिवतारेंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
ते चांगलंच मत आहे माझं त्यांच्या पद्धती, कारण किती केलं तरी विजय बापू शिवतारे बी चांगले माणूस आहे आणि मंदार गिरमे बी त्यांचाच माणूस आहे.
हां हां.
ते आमचं सहमत त्यांनाच आहे सगळं.
पाठीमागच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता होती किंवा इतर पक्षाची सत्ता होती, प्रशासन लागलं. या प्रशासनाने तुमच्या प्रभागात कामं केली का 4 वर्षामध्ये? पाठीमागच्या ज्या काळामध्ये सत्ता होती त्यांनी काम केलं का?
नाही काम केलं, नाही काम केलं.
हां, अच्छा, हां.
या असेच रोड पडले, काय कुणी लक्ष नाही घातलं.
आणि पाठीमागचा जो रोड आहे तो रोडच्या बाबतीत?
तो रोड फक्त तेवढा पुरता ते ह्यांनी केला, नगरपालिकेनेच केला ना, शिवतारे बापूंनी केला तो रोड.
हां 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 हां.
ते बाकीचं हे राहिलं, तिथून पुढं तिकडं राहिलं, तिकडून तिकडं पुढं राहिलं, हे असेच राहिले सगळं रोड.
अच्छा. त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कोण पाहिजे तुम्हाला उमेदवार?
मंदार गिरमे.
मंदार गिरमे. ओके, धन्यवाद. Thank you very much. नमस्कार. आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहोत. येथील युवक आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
अजिंक्य जाधव.
जाधव साहेब, काय वाटतं, हे सासवड नगर परिषदेची निवडणूक आहे, तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत मंदार गिरमे असतील किंवा अध्यक्षपदाचे सचिन भोंगळे असतील किंवा इतर पक्षाचे असतील, तुम्हाला इतर पक्षाचे उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येऊ शकतं?
निवडून यायला आता ही शिवसेनेचंच पॅनल ही झालं पाहिजे, कारण ह्या साईडला बघा ना सर, हो का रोड नाही काय नाही, बरेच वर्ष झाले इकडे रोड ही झाले, त्या आळीत सुद्धा रोड नाही गिरमेळीत.
हां हां. आता तो समोरचा जो रोड आहे तो रोड कुणी बनवलाय?
ते बापूंच्या प्रयत्नातनं झाला, विजय बापू शिवतारे.
अच्छा, म्हणजे पूर्ण तो रोड बापूंच्या प्रयत्न.
हां, बापूंनी केला. इकडे ह्या साईडला तर रोडच नाही.
अच्छा, हे म्हणजे ही जी तुम्ही मागणी केली, पत्रव्यवहार केला घ्यायला?
ह्याला बऱ्याच वेळा सांगितलं होतं, आमचे अध्यक्ष पण बांधले मंदार शेठ गिरमे, पण ते चालू आहे चालू आहे चालू आहे म्हणतात, अजून इकडे काही मानावच घेतलं नाही.
हां हां हां. अच्छा, पण तुमचा रोड नक्की होईल भविष्यामध्ये, परंतु सासवड नगरपालिकाची जी निवडणूक आहे याच्यामध्ये कुणाची हवा आहे सध्याला?
सध्या आता इकडं मंदार शेठ गिरमेंची हवा आहे.
अच्छा, सचिन भोंगळे काय वाटतं तुम्हाला?
हां, सचिन भोंगळे पण चांगले उमेदवार आहे, कामाचा माणूस आहे
अच्छा, म्हणजे कोण तुम्ही निवडून कोण येऊ शकतं तुमच्या प्रभागामध्ये?
सचिन भोंगळे,
आणि मंदार दादा?
मंदार शेठ बी. हां.
ओके, धन्यवाद दादा, thank you. News नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक 5मध्ये आहोत. बघूया आपल्याबरोबर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याबरोबर आपण मतदान कसं होणार आहे, त्यांच्या मनातली इच्छा काय आहे जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव रोहिदास गिरमे.
काय वाटतं तुम्हाला, सासवड नगर परिषदेमध्ये कुणाची हवा आहे?
सासवड नगरपालिकेमध्ये बहुतेक शिवसेनेची हवा आहे.
तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या जाणवतात?
आमच्या प्रभागामध्ये भरपूर समस्या आहेत.
काय समस्या आहेत?
रस्त्याच्या आहेत, परत ड्रेनेजच्या आहेत, परत सांडपाण्याचे आहेत.
हां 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 हां
पाणी कधी येतं, वेळेवर नाही येत, कधी कावा येतं, 4 दिवसांनी येतं, 3 दिवसांनी येतं.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला सुखसोयी पूर्णपणे नगरपालिकेमध्ये पाहिजे अशी मिळत नाही हो.
आता प्रशासन आहे होतं आणि पाठीमागच्या काळामध्ये ज्या नगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांच्या माध्यमातून या प्रभागात काम झालं आहे का?
या प्रभागात अजिबात काही काम चाललं नाही.
बरं.
हां,
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभागाचे जे उमेदवार आहेत किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सुरेश भोंगळे, काय वाटतं यांच्या बाबतीत?
त्यांच्या बाबतीत एक सुसम्य आणि सुशिक्षित असे ते दोघंजण आहेत.
हां, बरं.
काम करणारे व्यक्तिमत्व आहे त्यांच्या अंगात.
तुमच्या प्रभागामधले नगरसेवक पदाचे उमेदवार कोण आहेत
आपलं मंदार विजय गिरमे, दुसरे चौखंडे आहेत त्यांच्या विरुद्ध.
आणि दुसरे कोण आहेत? चौखंडे आहेत. बरं, मग काय वाटतं तुम्हाला या दोघांच्या मध्ये कोण निवडून येऊ शकतं?
त्या ह्यामध्ये निवडून आले तर मंदार विजय गिरमे येऊ शकतात.
बाकी तुमच्या इथं वीज पाणी वगैरे आहे सगळं व्यवस्थित?
हा, व्यवस्थित आहे.
बरं, फक्त तुमचा जर
पाणी फक्त पाणी व्यवस्थित नाही मिळत आम्हाला काय काय भरायला.
त्यामुळं हां,
वीज पण तीच तीच बॉम्ब आहे विजेचे पण.
काय वाटतं त्यामुळं कोण निवडून येईल?
मंदार विजय गिरमे.
अच्छा, धन्यवाद दादा.
हां.
आपल्याबरोबर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्ते, शैलेश गिरमे.
काय वाटतं तुम्हाला नगरपालिकेमध्ये कुणाची हवा आहे?
नगरपालिकेमध्ये शिवसेनेची हवा आहे सगळ्यात जास्त.
तुमच्या प्रभागामध्ये जे उमेदवार आहेत ते उमेदवार काय कोण आहेत?
मंदार विजयराव गिरमे शिवसेनेचे चिन्ह धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन उभे आहेत.
बरं, नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
सचिनदादा सुरेशराव भोंगळे.
अच्छा, काय वाटतं तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत का?
आमच्या प्रभागामध्ये 25 वर्ष झालं काँग्रेसची सत्ता असताना त्यांनी काहीच विकास केला नाही 5 नंबर प्रभागामध्ये आमच्या.
हां हां हां
तर आत्ता ज्यावेळेस बाप्पू आमदार झाले ह्यावेळेस तर बाप्पूंनी भरघोस असा निधीचा आमच्या प्रभागाला टाकलेला आहे.
हां हां हां
गिरम्याळीतले रस्ते असतील, त्यानंतर नेताजी चौकातला रस्ता असेल, मेत्राळीतला रस्ता असेल, भोंगळ्याळीतला रस्ता असेल, चौखंडाळीतला रस्ता असेल, हा पूर्ण काम ही त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे.
हां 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 हां.
उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विजयबापू शिवतारेंनी हा निधी टाकला आणि इथले संपूर्ण कामं पार पडलेले आहे.
जे तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, रस्ता, ड्रेनेज, पाणी, वीज, आरोग्य, आरोग्याच्या बाबतीत कचऱ्याची व्यवस्था काय इथं आहे का? किंवा काय तुमच्या इथं एक रस्त्याच्या कडेला रस्ता कचरा पडलेला असतो नेहमी काय?
इथं म्हणजे 20-25 वर्ष झालं इथं काँग्रेसच्या जे इथं जे असतील त्यांनी इथं काहीच लक्ष दिलं नाही.
हां
इथं डुकरांची समस्या आहे, इथं कचऱ्यांची समस्या आहे, इथं साधे ड्रेनेज नाही व्यवस्थित नाही.
हां
जे पाण्याची पाईपलाईन आहे त्यातून ड्रेनेजचा वास येतोय पूर्ण, लोकांना पाणीसुद्धा व्यवस्थित भेटत नाही.
हां
इथले शौचालय असतील, शौचालयसुद्धा पूर्णपणे खराब केलेले आहे. तिथले शौचालय पहा तुम्ही, सगळे पूर्णपणे पूर्ण खराब केलेलं आहे.
हां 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 हां.
त्याच्यामुळं इथला काही विकास झालेला नाही आहे. पण विजयबापू शिवतारे यांच्या निधीतून या 5 नंबर प्रभागामध्ये पूर्णपणे विकास त्यांनी केलेला आहे बापूंनी.
तुमच्या प्रभागामध्ये जे बाथरूम आहेत, मागील प्रशासन आणि मागील ज्यांची सत्ता होती त्यांच्या माध्यमातून ज्या या प्रभागामध्ये काम झालं नाही असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, काहीच काम झालं नाही. फक्त येणार काय आपल्याला सासवडमध्ये प्रथम क्रमांक भेटला त्यावेळेस येणार, थोडीशी डागडुजी करणार आणि तिथले फोटो काढून नेणार आणि तिथं दाखवणार.
हां हां
बाकी ह्याच्या व्यतिरिक्त काहीच कामं केलेलं नाही ना, टॉयलेट बाथरूम साफ केलं ना, काय नाही का काय नाही का काहीच नाही.
बर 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 त्यामुळं तुमच्या ज्या प्रभागामधले जे उमेदवार आहेत, काय नाव त्यांचं?
मंदार विजयराव गिरमे. ह्या
आणि अध्यक्षपदाचे कोण आहेत?
सचिन सुरेशराव भोंगळे.
बरं. काय आव्हान करताल तुम्ही?
आम्ही फक्त सर्व मतदारांना एवढंच आव्हान करेल की आपला 5 नंबर प्रभागामधला विकास करायचा असेल तर त्याच्यामध्ये सचिन सुरेशराव भोंगळे ते 5 ब मधून उभे आहेत. त्यानंतरनं 5 अ मधून रत्नामाला अमोल मेत्रे हे 5 अ मधून उभे आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे सचिन सुरेशराव भोंगळे हे सासवड नगराध्यक्षपदाला उभे आहेत. ह्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा एवढंच मी आवाहन करतो.
दादा धन्यवाद, thank you very much.